नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ठेसा. तर ठेशासाठी घेतलेत बघा मी पिकलेल्या मिरच्या घेतल्या त्या लाल, बघू शकताय. आणि इकडं लसूण घेतलाय, पुदिना घेतलाय बघा नीट करून, कोथिंबीर घेतल्या आणि इकडं हिरवे शेंगदाणे घेतलेत बघा. बघा अशापैकी मिरच्या घेतल्या त्या मी, आणि ही मोडून घेतल्या त्या, ही बी अशा मोडून घ्यायच्या म्हणजे बारीक होतात लगेच. हे पहा, या हिरव्या लाल मिरच्या झाल्या त्या बघा, हिरव्या पिकलेल्या आहेत त्या, लाल झाल्या त्या अशा. त्याचा दाखवणार आहे मी. आपण मिरच्या पहिल्यांदा आणि मिरच्या भाजून घेऊया. असंच भाजायचं आहे, नंतर वतूया आपण तेल. बघा हे थोडं थोडं भाजायला आले त्यातल्या मिरच्या. वल्ले शेंगा होत्या मी फोडून घेतलेल्या आहेत बघा, एक वाटी घेतल्या, त्याच्यात घालूया. ह्याला बी भाजूया मिरच्या संगचा. मिरच्या शेंगदाणे चांगलं भाजायला आले आपलं, ह्याच्यातच लसूण घालून घेऊया आपण. आणि लसूण एक मोठी गड्डी घेतल्या बघा, सोलून घेतले, बी हलवून भाजून घेऊया. बघा मस्त भाजायला आले, कसा आवाज यायला आलाय चट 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 चट. बघा आता तेल वतूया आपण. मस्त भाजायला आले आपल्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण. आता याला हलवून घेऊया. बघा आता एक चम्मच जिरा घेतलाय, बारका चम्मच आहे. असं तेल घालायचं म्हणजे मस्त भाजताल आपले जिरं. आता याला हलवून घेऊया. कोथिंबीर देठा सकट घेतल्या बघा मी. आता याला हातानं असं कट करून घेऊया. आता याच्यात घालूया. घालूया. आता ह्याला बी हलवून घेऊया. बघू शकताय सगळं मस्त भाजलंय आपलं, मिरची आहे सगळं भाजले, व्यवस्थित भाजले. आता बंद करूया गॅस. आता ह्याच्यात बघा एक चम्मच मीठ टाकले. करायचं गरम गरम आहे तवनच पकडणं धरून ह्याच्यातच चेचून घ्यायचं. म्हणजे बघा तुम्ही कसा लागतोय मस्त ठेचा. ह्याच्यातच आपण बारीक करून घ्यायचा.
बघा मस्त एकदम बारीक करून घेतले बघा, मस्त झालाय. आणि लय बी बारीक छान नाही वाटत, असं दातात जरा मोठं मोठं असलं का नाही मस्त लागतंय बघा. आता आपण सर्व करूया. आपला ठेसा बनवून तयार आहे, मस्त झालाय ना. भाकरी संग, चपाती संग, भाता संग बी खाऊ शकताय. मस्त झालाय आपला, दाखवते बी मी तुम्हाला. बघा मस्त दिसायला आलाय ना लाल मिरचीचा ठेसा. नक्की करून बघा तुम्ही बी घरी. आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा मला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. आणि उद्या भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.